सस्नीय जय महाराष्ट्र सर्वांना. मी सौ मनीषा अनंता भोपडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यातर्फे या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या रिणांगणात उतरलेली आहे. आणि मी तुम्हाला हे सांगू इच्छिते का की आपल्या या ज्या प्रभागामध्ये अनेक म्हणजे खूप साग खूप सारे असे ज्वलंत प्रश्न आहेत, पण मी एका विषयावरती सध्या बोलू इच्छिते की जी आपली बी एस यू पी योजना आहे, गेले दोन हजार अकरा बारापासून जे माझे लोक ज्या ह्या ज्या यातना भोगतायत, ह्या यातना मी म्हणजे असं फक्त बोलून दाखवत नाहीये किंवा मी सांगणार सांगायचं म्हणून सांगत नाहीये, या यातना मी खूप जवळून बघितलेल्या आहेत आणि या प्रकल्पातील मी एक रहिवासी आहे, त्याच्यामुळे ह्या लोकांना काय त्रास आहे किंवा काय यातना भोगतात हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि या प्रकल्पामध्ये किती घोटाळे झालेत किंवा काय झालं हे सगळ्यांसमोर आहे, पण केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये ज्या लोकांची सत्ता आहे त्याच लोकांनी घोटाळे केलेत, त्याच्यामुळे ह्यांच्यावरती काहीही कारवाई झालेली नाहीये. अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा आतापर्यंत फक्त माझ्या एक जेमतेम दोनशे सत्त्याण्णव अशा दोनच बिल्डिंग आतापर्यंत त्यांनी पोझिशन दिलेलं आहे. बाकीचे जे काही माझे बांधव आहेत बी एस यू पी प्रकल्पातले ते लोक अजूनही त्या घोडबंदर शिफ्टिंगमध्ये त्याच यातना भोगतायत. मन मन आरवण असेल किंवा पेनाकोलाची शिफ्टिंग असेल किंवा लोधा शिफ्टिंग असेल, तिथे त्या लोकांची अवस्था अशी आहे की ते बघवत नाहीये. त्याच्यामुळे मी जनतेला असं एक म्हणजे मी वचनबद्ध राहील या गोष्टीसाठी लोकांसाठी की या ज्या प्रकल्पातील माझे हे जे बांधव आहेत की ज्यांना अजून त्यांच्या स्वप्नातलं घर, त्यांनी त्या घराचं स्वप्न बघितलं होतं ते घर त्यांना भेटलेलं नाहीये. आणि जे सातत्याने त्या याच्यासाठी मी प्रयत्नशील असतेच नेहमी, माझा नगरपालिकेशी पत्रव्यवहार पण चालू असतो की कुणाला तरी त्या घोडबंदर शिफ्टिंगमध्ये आज जो मोठा परिवार असतो, म्हणजे मुलं मोठी झाली, एक पिढी गेली याच्यामध्ये या लोकांची, या एका पिढीच्या नंतर आता लोकांचे परिवार वाढले, त्या घोडबंदर शिफ्टिंगमध्ये दहा बाय दहा मध्ये लोक ऍडजस्ट करू शकत नाही आणि सिंगल सिंगल रूम दिलेले आहेत. त्याच्यामुळे माझे नेहमी मी प्रयत्नशील असते की त्यांना त्या कमीत कमी निदान जे ट्रान्झिट कॅम्प अवेलेबल करून दिलेले आहेत मन सारखे किंवा लोधासारखे, त्याच्यामध्ये त्यांना ते घरं मिळावेत यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील असते. पण त्यांना त्यांचं स्वतःचं घर मिळावं यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की जे आपले आताचे सध्याचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांच्या त्यांच्या त्यांचेच घोटाळे या बी एस यू पी प्रकल्पामध्ये सर्व बाहेर आलेले आहेत आणि परत आता तेच लोक निवडणुकीसाठी रिणांगणात उतरलेले आहेत. हे कितपत योग्य आहे हे जनतेनेच ठरवावं आता, कारण बी एस यू पी घोटाळा हा वारंवार सातत्याने बाहेर येतो, त्यांच्या त्यांच्यावरती केसेस होतात किंवा त्यांनी काय घोटाळे केले ते बाहेर येतं तरी सुद्धा त्यांना त्यांच्या पक्षामार्फत त्यांना उमेदवारी दिली जाते. तर आता जनते जनतेनेच ठरवावं की आता त्यांना कसं कशा प्रकारे तुम्हाला घरी बसवायचं आहे किंवा कशा प्रकारे तुम्हाला त्यांना इथून बाहेर काढायचंय हे तुम्ही जनतेने ठरवावं. आमच्या जर आमच्या पॅनलला तुम्ही खरोखर जर यावेळेला सपोर्ट केलात, नवीन चेहरे जर तुम्ही दिलेत, तर आम्ही तुमच्या ह्या कामं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. हे मी माझ्या यांनी पॅनलच्या वतीने किंवा मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने तुम्हाला मी आज इथे वचन देते. तुमचा सर्वांचा जनतेचा आशीर्वाद हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि खरोखर तुम्हाला बदल हवा असेल किंवा या ज्या भ्रष्टाचारी लोकांना जर बाहेर काढायचं असेल तर तुम्ही आता आम्हाला खरोखर एक संधी देऊन बघा. या संधीचा आम्ही नक्की सोनं करून दाखवू.